आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अतिवृष्टीनं शेतकरी हवालदिल, माजी आमदार कुणाल पाटील थेट बांधावर. अतिवृष्टीनं शेतकरी हवालदिल, मुख्यमंत्र्यांना नुकसानीची माहिती देत जास्तीत जास्त भरपाई मिळवून देण्याचं आश्वासन. आमदार कुणाल पाटील थेट बांधावर. Dhule तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं असून खरीपाची पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. या संकटात सापडलेल्या बळीराजाला धीर देण्यासाठी Dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी थेट गोंदूर शिवारात धाव घेतली. त्यांनी स्वतः गुडघाभर पाण्यात उतरून नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. या भीषण परिस्थितीची संपूर्ण माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली असून त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. तसेच पीक विमा कंपन्यांकडून पंचवीस टक्के अग्रिम रक्कम तातडीनं मिळावी यासाठी सरकारकडे मागणी करणार असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलंय. जिल्हा प्रशासनानं नुकसानीचे पंचनामे केले असून या कठीण काळात आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, त्यामुळे कुणी धीर सोडू नये असं आवाहन करत कुणाल पाटील यांनी शेतकऱ्यांना मोठा आधार दिलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
मध्ये जे अतिवृष्टीचं सावट आणि प्रचंड नुस-, नुकसान जे होत आहे, तो Dhule तालुका सुद्धा काही याला अपवाद नाही आहे. Dhule तालुक्यामध्ये सुद्धा काल परवा दोन तीन दिवसामध्ये जो प्रचंड पाऊस झाला हा सरासरीपेक्षा खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आहे आणि त्यामुळे तालुक्यातल्या बहुतांश गावांमध्ये ही अशीच परिस्थिती जी आपण बघतोय की पूर्ण शेताच्या शेतं हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे कपाशी असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, हे सर्व पिकं हे जे हातामध्ये आलेली पिकं होती ही पिकंसुद्धा हातची गेलेली आहेत आणि त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी संपर्क साधून या संपूर्ण परिस्थितीची कल्पना दिली आणि महसूल आणि कृषी विभागाचे जॉईंट पंचनामे त्या ठिकाणी करण्याचे आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले आहेत. मला या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सांगावंसं वाटतं की हा संपूर्ण परिस्थितीची जाणीव ही ह्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल याचा प्रयत्न आपण मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचप्रमाणे जो पीक विमा आहे, जो पीक विमा आपण सर्वांनी काढलेला आहे, या पीक विमाचे सुद्धा जसं गेल्या वर्षी आपण पंचवीस टक्के अग्रिम रक्कम, अ, पीक विमा कंपन्याकडून घेतली होती, तशीच अग्रिम रक्कम त्यांच्याकडून मागून घेऊन पीक विमा सुद्धा शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांना मिळेल अशा प्रकारची मागणी आपण करतो आहोत आणि कोणत्याही शेतकऱ्याने धीर सोडू नये. या संपूर्ण परिस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आणि राज्य सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा, त्यांना योग्य तो मोबदला, योग्य तो नुकसान भरपाई मिळवण्याकरता आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.